हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Lurking. लर्किंगचा मराठीत अर्थ संदिग्धपणे, धुसरपणे लक्षात येणारी, सुप्त, दडी मारून बसलेला, रेंगाळणारा, लपणे, दडून बसणे किंवा दडून राहणे होत आहे. लर्किंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Why are you lurking around outside my house? दुसरा वाक्य आहे, Someone was lurking in the shadows. तिसरा वाक्य आहे, A crocodile was lurking just below the surface. चौथा वाक्य आहे, I knew that they must be lurking there somewhere. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.